आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बंगळुरूत उपस्थित झाले असून दौऱ्यात बंगळुरूच्या KSR railway स्थानकावरून पुणे ते नागपूर, बंगळुरू ते बेळगाव आणि अमृतसर ते कटरा माता वैष्णवदेवी या तीन नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांना पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. नागपूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 8 येथून नागपूर रजनी पुणे या वंदे भारत एक्सप्रेसच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमस्थळी उपस्थित आहेत. या वंदे भारत ट्रेनचा ट्रायल रनचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी, नागरिकसुद्धा उपस्थित आहेत. 345 राजकीय पक्षांची मान्यता केंद्रीय निवडणूक आयोगानं रद्द केली आहे. गेल्या 6 वर्षांत या पक्षांनी एकही निवडणूक लढवली नसल्यानं तसंच इतर निकषांची पूर्तता न केल्यानं ही कारवाई करण्यात आली. निवडणूक आयोगाकडून ही माहिती देण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातल्या आवामी विकास पार्टी, नवभारत डेमोक्रेटिक पार्टी, नवबहुजन समाज परिवर्तन पार्टी, युवा शक्ती संघटना आदी 9 पक्षांचा समावेश आहे. त्यामुळे आता देशात 6 राष्ट्रीय तसंच 67 प्रादेशिक पक्षांसह 2520 नोंदणीकृत पक्ष असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं आहे. आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या रविवारी येत्या 31 तारखेला सकाळी 11 वाजता नागरिकांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 125वा भाग असणार आहे. यात जनतेला आपले विचार पोहोचवण्याची संधी असून यासाठी निःशुल्क दूरध्वनी क्रमांक 1800117800 याचा उपयोग करता येईल. महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता कोराडीतील महालक्ष्मी जगदंबा देवस्थान परिसरातील प्रवेशद्वाराच्या बांधकामाचा स्लॅब कोसळला त्या स्थळाची पाहणी करणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.